माझ्या ताईचं दोन वर्षापूर्वीच लग्न झालं होतं लग्नानंतर सासरी कसं फटकून वागायचं याबाबत तिच्याकडून मोलाच्या टिप्स मिळत होत्या लग्नाने फक्त नवरा आपला झालेला असतो त्यामुळे सासू सासरे आणि इतर नातेवाईक यांना अजिबात भाव द्यायची गरज नाही सुरुवातीपासूनच त्यांना निग्लेक्ट करत त्यांच्याशी रोकटोक वागायचं म्हणजे भविष्यात ते डोक्यावर बसू शकत नाहीत हे मी मनावर पक्क बिंबवून घेतलं होतं आई सांगत असे ताईचं लग्न झालं नवलाईचे नऊ दिवस संपले संसार सुरू झाला ज्या सासू सासरे नामक व्यक्तींना आतापर्यंत कधी पाहिलेही नव्हते त्यांना एकाएकी आई बाबा म्हणणे तिला खूप जड जात असे संसाराला दोन वर्ष झालेत ताईच्या सासरी अजून पाहिजे तसे सुरू जुळले नाहीत ती इतरांशी आता मलाही त्या दिव्यातून जायचे होते ठरल्या दिवशी मुहूर्तावर अक्षता पडल्या आमच्या एवढी सगळी तयारी झाली असूनही ऐन वेळेवर थोडासा गोंधळ उडालाच पण आईच्या अपेक्षेप्रमाणे माझ्या सासूबाईंच्या चेहऱ्यावर आठ्या अशा काही दिसल्या नाहीत उलट अहो एवढ्या मोठ्या कार्यात थोडं मागे पुढे होतंच म्हणून त्यांनी समजूतदारपणाने घेतलं रिसेप्शनसाठी मी प्रांजलसोबत डायसवर बसले होते तेव्हा मी त्याला अरे तुरेच करत होते आई म्हणे तुझी सासू हे खपवून घेणार नाही ग्रुप फोटोच्या वेळेस त्या मला लागूनच उभ्या होत्या हळूच खाणा शिवून म्हणाल्या अगं अरे म्हणण्यात आपलेपणा जिव्हाळा दिसतो काही हरकत नाही पण चार चौगात आपल्या नवऱ्याचा मान आपण राखायचा त्याचा पान उतारा होऊ द्यायचा नाही कंपनीच्या मित्रमैत्रिणींचा ग्रुप मला कॉन्ग्रॅट्स द्यायला आला नकळत मी ओळख करून देताना म्हटले या माझ्या सासूबाई तशी सर्वांसमोरच त्या उद्गारल्या अगं एखाद्याच्या आईबाबांची जागा दुसरं कोणीच घेऊ शकत नाही आधी ते त्यांच्यानंतर आम्ही बरं का तू आम्हाला काका काकू म्हणू शकतेस सो कॉल्ड आउट डेटेड सासूकडून मी इतका समजूतदारपणा एक्सेप्ट केला नव्हताच कथा विश्व सत्यनारायण पहिल्या रात्री झोपायला साडेतीन झाले गेले पाच सहा दिवसाच्या दगदगीमुळे इतकी गाढ झोप लागली की सकाळी सव्वा नऊलाच जाग आली नवरोबा केव्हा उठून बाहेर गेला होता कोणाच ठाऊक लगबगीने आवरून किचनकडे निघाले पहिली रात्र उलटून पहिल्या सकाळी जेव्हा एक नवविवाहिता नव्या घरी चार चौघ्या पाहुण्यांच्या गजबजाटात नॉर्मल चेहरा ठेवण्याचा असबल प्रयत्न करत सुनेच्या भूमिकेत वावरू लागते तेव्हा लज्जा आणि संकोचाने तिची काय तारांबळ उडते ते एक नवविवाहिताच जाणे इतक्या साऱ्या लोकांमध्ये मी एकटी पडल्यासारखे मला वाटू लागले एक तर मला उठायला उशीर झाला आता सासूबाई चार चौगात चार शब्द बोलतील की काय त्यांना तितकेच बाणेदारपणे उत्तर देण्याची पूर्वतयारी आईने माझ्याकडून करून घेतली होती पण तो माझा आवेश कुठल्या कुठे गळून पडला होता त्या क्षणी गरज होती ते कोणीतरी मायने माझ्या मनाची अवघड व्यव अवस्था समजून घेऊन मला आपलंसं करण्याची अचानक सासूबाई प्रकटला अगं ये ग बाई बाईस लाजतेच काय अगं हेच तर जीवनातले खरे सोन्याचे दिवस असतात स्वतःला आनंदाच्या महासागरात झोकून देण्याचे म्हणत अक्षरशः मावशीने घ्यावे त्या माईने त्यांनी मला जवळ घेतले बरं का ग आजपासून ही लक्ष्मी आहे बरं का आपल्या घरकुलाची हिला आपल्यामध्ये मुरेपर्यंत सगळ्यांनी मदत करायची हं कुणी हिची टिंगल विंगल केलेली मी सहन करणार नाही बरं का म्हणत पाठीवर थोपटले मायेच्या या अनपेक्षित ओलाव्याने मी पुरती विरगळून गेले सकाळी माझी वाट न पाहता सासूबाईंनीच किचनवरून सकाळचा उपमा सुद्धा तयार केला होता अगं तुझ्या पुढे सगळं आयुष्य पडलं आहे कामासाठी म्हणत त्यांनी माझ्यासाठी उपम्यावर शेव पेरली सगळ्यांचा नाश्ता झाला होता मीच काही ते राहिले होते मी उपमा खात असतानाच माझे न ऐकता त्यांनी गॅसवर चहासुद्धा टाकला उद्यापासून तुलाच करायचं आहे की म्हणाल्या शेवटी चहा मात्र मी गाळून घेतला अगं तुझ्या आईकडून तुझ्या आवडीनिवडी आधीच विचारून घ्यायला हव्या होत्या ही घे तुला पालेकर बेकरीची नान कटाई लागते ना चहासोबत आता मात्र मला गहीवरल्यासारखे झाले कथा विश्व मांडव परतनी हनीमून सर्व आटोपले रोजचे रुटीन सुरू झाले सकाळी माझी कंपनीत जाण्याची घाई असे सकाळी किचनचा ताबा सासूबाईंकडेच असे संध्याकाळी आल्यावर मी माझ्या पद्धतीने कुकर लावत असे भाजीचा चॉईसही माझाच पोळ्यांसाठी बाई होतीच कधी अगं तू थकली असशील म्हणत काकू माझ्या सासूबाई माझा चहासुद्धा ठेवत असत स्वयंपाकात माझी बाजू लंगडीच मग त्या एक एक करत मला शिकवायच्या तेही मला कमी न लेखता प्रांजल लवकर आला तर आम्ही दोघे संध्याकाळी फिरून येत असू त्यानिमित्ताने भाजी किराणा होत असे बदल म्हणून सॅटर्डे संडेला नाटक सिनेमा होत असे घर आणि ऑफिस या धावपळीत आईला सुद्धा फोन करायला वेळ मिळत नसे आणि तो केलास तर आईचा एकच सूर असे अगं मला कळतं तिकडे तुझे आबाळ होत असेल नोकरी करून गळ सांभाळणं म्हणजे तारेवरची सर्कस त्यात तुझ्या सासूबाई जाऊन बसत असतील भागवत किंवा कीर्तनाला सुट्टीच्या दिवशी मग सासऱ्यांची लुडबुड राहत असेल हे इथे ठेवा ते तसं साफ करा साफसफाई करा तशात तुझा नवरा म्हणजे आईच्या आज्ञेत त्यावर मी अगं तसं काही नाही आई इकडे म्हटले तरी तिचं समाधान होत नसे तसे पाहिले तर मी खरंच चुकात होते हळूहळू माझ्या लक्षात येऊ लागले माझे आई म्हणजे ना अगदी पारंपरिक बुरसटलेल्या जुन्या विचारांची तिच्या दृष्टीने सासू म्हणजे सुनेचा सा छळ करणारे एक दुष्ट आणि कजाग व्यक्ती तिने माझ्या मनात भरवलं ते पेक्षा कितीतरी वेगळ्या होत्या माझ्या सासूबाई त्या मला नुसतंच समजून घेत नव्हत्या तर माझं कौतुकही करत होत्या माझ्या आवडीच्या ड्रेसेस जीन्स टॉप घालण्यावरही काही निर्बंध नव्हते माझे सासरे म्हणजे काका ते सुद्धा किती जॉले आणि सतत चार्मिंग पर्सनॅलिटी अजिबात जुनाट विचार नाहीत बदलच्या जगाशी जुळवून घेण्याकडे त्यांचा कल असे रेडिंग मित्रमंडळ आणि फिरणे यात ते निवांत वेळ घालवत असत मी ऑफिसमधून घरी आले की आपुलकीने विचारत कसा गेला दिवस आजचा माझी सासरी परक वाटू नये मनावर दडपण राहू नये म्हणून सुरुवातीपासूनच दोघेही खूप मनमोकळे वागत आणि मुख्य म्हणजे मला पूर्ण स्वातंत्र्य होतं एकदा माझ्या हातून गिजर चालू राहिला तर एक वेळा कुकरमध्ये पुरेसं पाणी टाकायला विसरले एक दोन वेळा वरच्या मजल्यावरचा पंखा सुरूच राहिला पण काकू अगं चालायचंच म्हणून समजून घेत एक दिवस मी गडबडीत कंपनीत निघून गेले होते सकाळी आंघोळीनंतर माझे कपडे साबणाच्या पाण्यात बुडून बकेट मागच्या अंगणात ठेवायला विसरले नेमक्या त्या दिवशी कामवाल्या बाई आल्या नाहीत काकूंनीच माझे सर्व कपडे धुवून वाळतसुद्धा टाकले होते मला इतकं लाजल्यासारखं झालं मन आज भूतकाळात गेलं मी तेव्हा ट्वेल्थमध्ये होते नुकतंच दादाचं लग्न झालं होतं या ना त्या कारणाने आई सतत वहिनीला टोकत असे कधी तिच्या स्वयंपाकावरून कधी पोशाखावरून कधी विसरण्यावरून एक ना दोन वहिनी खालच्या मानेने ऐकून घेई एकदा वहिनी आंघोळीनंतर पेटीकोट वगैरे कपडे बाथरूममध्येच अस्तव्यस्त विसरून आली होती आईने घर डोक्यावर घेतलं होतं माझ्या समोरच तिला पोरकट निर्लज्ज हेच का तुझ्या आईचे संस्कार आणखी नाही नाही ते म्हणाली वहिनीच्या मनावर तो मोठा आघात होता त्यानंतर तिने दादाला मुंबईला बदली करून घ्यायला भाग पाडलं तेव्हापासून दादा वहिनी दुरावलेच खरं तर घरी मी सुद्धा आंघोळीनंतर बाथरूममध्ये माझ्या अंडर गार्मेंट्स निर्दास्तपणे तसेच टाकून पळायचे मग वहिनी का वेगळी होती तीही तिच्या घरी तेवढीच निर्धास्त का नसावी ते तिचंही अक्काचं घर होतं रात्रभर मला झोप येईना त्या काळात मीही वहिनीशी काही फारशी चांगली वागली नव्हती माझ्या आईने कधी मोठ्या मनाने स्वतःच्या सुनेला समजून घेतली नाही आता माझी सासू तिच्याच सारखी कोत्या मनाची असेल असे समजून तिला धडा शिकवण्यासाठी ती मला ट्रेनिंग देत होती मला अपराध्यासारखे वाटू लागलं तसेही सहा महिने झालेत मी कंपनीत सुट्टी घेतली नव्हती सकाळीच काकूंजवळ जाहीर केलं मी पंधरा दिवसांसाठी माहेरी चालले प्रांजलची ना आधीच फोनवर आईला सांगून ठेवले बॅग भरून तयार ठेवू नागपूर ते सी एस टी दुरून दोन तिकीट ऑनलाईन बुक करून घेतले आई नाही नाहीच करत होती पण मी तिला राजी केले धाडसाने मीच वहिनीला फोन केला काही प्रस्तावना न करता सरळ वहिनीला सांगून टाकले वहिनी आम्ही दोघे येत आहोत नवीन सुरुवात करायची आहे मन म्हणत होतं म्हणावं झाल्या चुका दुरुस्त करायच्या आहेत माफी मागायची आहे पण मन दजलं नाही लग्नानंतर पहिल्यांदाच आईकडे आले होते दिवसभर मी काहीच कामं केली नाहीत स्वयंपाकापासून किचन आवरण्यापर्यंत आईनेच केलं इतक्या दिवसांनी रात्री आईच्या खुशीत लाडावून झोपण्याची ती गोडी काय वरणावी आईने विषयाला हात घातलाच काय म्हणते तुझी सासू मग मात्र मी तडकलेच आई कोणत्या जगात वावरत आहेस तू तुला माहीत तरी आहे का तुझ्या कल्पनेपेक्षा जग किती वेगळा आहे ते खूप चांगले आणि समजूतदार आहे माझी सासू उलट आपणच वहिनीवर अत्याचार केलेत आपण अपराधी आहोत तिचे आईला हे उत्तर अपेक्षित नव्हतं मी तिला दुखवले होते रात्री आम्ही दोघी काहीच बोललो नाही दुसरा दिवस रात्री दोघी दुरांतो एक्सप्रेसमध्ये बसलो सकाळीच सी एस टीला पोहोचलो दादाचं ऑफिस होतं स्टेशनवर वहिनी आली होती घ्यायला कोचच्या दाराशी येऊन तिने आधी आईच्या हातातली बॅग हातात घेतली प्लॅटफॉर्मवर उतरताना आईला तिनेच हात दिला अहो सकाळी सकाळी थोडं गारच असतं म्हणत स्वतःच्या अंगावरची शाल आईच्या खांद्यावर उंडाळी आईला ओशाळल्यासारखं झालं दादाच्या नेहमीच्या ओळखीतला टॅक्सीवाला होता टॅक्सीकडे जाता जाता वहिनीने आईचा हात हातात धरला म्हणाली आई आता चांगल्या महिनाभर मुक्काम करा आता हळूहळू इकडेच व्हायचंय आतापर्यंत सगळ्या जबाबदाऱ्या कशा